नमस्कार मंडळी, आज बोंबीलची भाजी करून दाखवते. तर बोंबील, सुक्या बोंबीलची भाजी. तर चला बघूया आपण भाजी. तर पॅनमध्ये मी सुका खोबरं भाजून घेणार आहे. थोडं तेल टाकायचं. आता खोबरं भाजलेलं आहे, काढून घेते. याच पॅनमध्ये आता मी हे दुसरे सुके मसाले भाजून घेते. त्याच्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं जिरं आहे, डाळ आणि इथं तीळ आहे आणि धने आहेत इथे. तर ते मी भाजून घेणार एक एक करून. मिरच्या टाकते आधी. ही बेडगी मिरची आहे. थोडंसं तेल टाकणार. लगेच भाजते कारण पॅन तापलेला आहे चांगला. धने टाकते, जिरे, तीळ आणि फुटाण्याचे डाळ. आता कांदा तळून घेणार आहे मी. आधी सुके मसाले भाजून घेतले, गार होतील म्हणजे वाटायला. आणि तेल टाकणार आहे थोडंसं. आता याच्यातच टोमॅटो घालायचा आहे. अद्रक थोडंसं, आणि लसूण. लसूण जास्तच घालायचं जरा. आणि हे कोथिंबीरच्या काड्या आहेत बघा, आणि कोथिंबीर पण आहे. जास्त करून तर काड्याच आहे, अशा मोठ्या मोठ्या जाड जाड कवळ्या घ्यायच्या, त्या छान लागतात वाटणामध्ये. मी तुम्हाला दाखवलेलं आहे, प्रत्येक वाटणमध्ये दाखवलेलं आहे की मी काड्या घालते म्हणून. तर त्याच्याने भाज्या खूप टेस्टी होतात. आणि हे चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, कलरफुल मसाला किती छान दिसतोय आणि टेस्टी पण खूप बंद करणार आहे. क्रिशू आला, क्रिशू क्रिशू क्रिशू. हा हा, तुला बघायचा मसाला करते मी. हे बघा क्रिशू तिकडनं आलाय हॉलमधून. हाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय. आणि पप्पी दे, बाय. पप्पी देतो बघा कसं छान. मला दे पप्पी, मला दे. हे सुका मसाला मी वाटून घेतला. आता ते टाकते ओला कांदा वगैरे. बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याचे 2 तुकडे पण नाही करणार आहे मी, छोटे छोटेच आहेत, काय कायचे केलेत मी, असेच भाजून घेणार मी, कारण स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेते. थोडं तेल टाकणार आहे याच्यात, थोडंसं, जास्त नाही. मसाला भाजलाय ना त्या पॅन मध्येच मी भाजून घेते. बस आता काढून घेते मी. आता कढई ठेवणार आहे. आता कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे किती तेल टाकायचे, कमी जास्त करू शकता तुम्ही. बघा मंडळी, असं छान झालेलं आहे मस्त वाटण. तर आपण आता वाटण कढईमध्ये टाकू. छोटे 4 चमचे मी टाकले याच्यात वाटण. आता काळा मसाला टाकते याच्यामध्ये, घरचा आहे हा, जेवढं तिखट हवं आहे तेवढं. तर मी 3 चमचे टाकते. आणि थोडीशी हळद. बस, दुसरे मसाले काय घालायची गरज नाहीये, कारण वाटणामध्ये आपण सगळेच मसाले टाकलेले.
आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतले, म्हणजे मसाला पण आपला निघेल आणि ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता हे चांगलं शिजू देणार आहे थोडा वेळ मसाला. मी झाकण ठेवून शिजू देते. हे बघा मंडळी, मस्त शिजलेला आहे आपला मसाला. चांगलं त्याला तेल पण सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे बोंबील घालणार आहे मी. आणि गरम पाणी ओतणार आहे. जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे ना तेवढं ओता तुम्ही. तुम्हाला कितपत घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे असं तुम्ही त्याप्रमाणे पाणी ओता. मी एवढं पातळ ठेवते. तर 2 मिनिटं शिजणार पण आहेत ना बोंबील. आणि याच्यात मीठ घालणार आहे आता. मीठ कमीच घालायचं कारण बोंबीलमध्ये पण मीठ असतं ना आणि मसाल्यात पण मीठ असतं. गावचा मसाला आहे ना, काळा मसाला, त्याच्यात मीठ असतं. तर आता एक उकळी आणायची आणि एक 5 मिनिटं शिजू द्यायचं. आता भाजलेले आहेत ना बोंबील, तर जास्त गरज नाहीये शिजायची आता. हे बघा मंडळी, मस्त उकळी आलेली आता. आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत थोडी आणि खूप छान होते, टेस्टी होते भाजी. तुम्ही नक्की करून बघा बोंबीलची आमटी. हे बघा, एवढी पातळ ठेवलेली आहे मी. जेव्हा भाजीला काय घरात नसतं ना तेव्हा हे सुके बोंबील किंवा काय घरात असेल सुकं, सोडे पण असतात, तर तुम्ही हे नक्की करून बघा या पद्धतीने. सोडे पण असेच करायचे.
हे बघा मंडळी, बोंबीलचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने माझ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. तर खूप छान होतो, टेस्टी होतो. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.